आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
वैदिक काळापासूनचा जर आम्ही अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं जन्मदातीला आई हा शब्द उच्चारला जायचा. पण आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज पॉपजींच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय? मासाहेब जिजाऊंच्या गर्भात ज्यावेळी शिवबाराजे आकार घेत होते ना, त्यावेळी मासाहेबांनी हा विचार कधीच केला नाही की जुन्नर प्रांती माझं पोरग सगळ्यात गोंडस आणि गोरपान दिसावं, म्हणून मासाहेब कधी काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या, म्हणून शिवराय घडले. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. आपल्याला वाटत नाही का हो आपल्या पोटी उद्याचे शिवराय जन्माला यायला हवे, आपल्याही पोटी उद्याचे जिजाऊ जन्माला यायला हवी, आपल्याही पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला यायला हवेत, आपल्याही पोटी उद्याची रुक्मिणी घडायला हवी. फॅरन लवलीचा जमाना आहे महाराज. आता आम्हाला वाटतं आपल्या पोटी विश्वसुंदरी म्हणून पोरगी जन्माला यायला हवी. आता एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी साक्षात पंढरी उतरलेली आहे. पण आता इथं बाजूला हायवे वाहतोय आणि एक दोन अभिनेत्री या रस्त्यानं जाता जाता त्यांनी आवाज ऐकला आणि विचार केला, भो एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चाललाय, कोरडे महाराजांचं kirtan चाललंय आणि आपण भेट द्यायला येऊ. आणि एवढीच बातमी उत्तूरच्या चौकात गेली स्टँडवरती का इथं अभिनेत्री येणार आहे. मला सांगा, स्टँडमध्ये एक तरी माणूस सापडेल महाराज? सगळे कुठं असतील? कोण रिक्षात येईल तर कोण ट्रॉली होईल, नाही तर कोण पिकअप मध्ये येईल, पण सगळे कुठं असतील? इथं. पण इथं एकच विचार करा महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. ज्यावेळेस याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कुणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कुणी काहीतरी टॉन्ट पास करत असेल आणि कुणाची तरी विक्षिप्त नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, आम्हाला वाटतं का हो समाजानं आमच्या मुलींकडे त्या नजरेनं पाहावं? आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. बनवायचंच असेल आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला कुणी सनी लिओनी राखी सावंत म्हणत नाही हो. म्हणजे रूपाच्या सौंदर्यतेला महत्व नाही का असंही मी म्हणणार नाही. आपल्याला वाटतं बा ही तरुण पोरं कीर्तनाला येत नाही, पण आपल्यापेक्षा मोठा सप्ताह त्यांचा राहतो. आला दीड महिने आता चौदा फेब्रुवारीला यांचं काल्याचं kirtan राहतं, व्हॅलेंटाईन डे. आणि त्या दिवशी जर काल्याच्या दिवशी यांना देवी प्रसन्न झाली, आलं मॉडेल घरी, पप्प्यानं बायको गोरी पान आणली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक?
आय! तुम्ही बोलत चला बो, स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि एखादी सावळी मुलगी असू द्या पण स्वभाव अत्यंत चांगला असेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? कारण रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे आणि गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे. आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतोय विचार करायला हवा. मी दिसते कशी, मी दिसते कशी, यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करते कशी आणि सासूसासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो या गोष्टीला कधीच किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या घरामध्ये सासू सासऱ्यांसकट किती जणांच्या हृदयात राहतो याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आजच्या कीर्तनातून एवढं काळजात करून घ्या, काळजात करून घ्या. कारण परवाच मुंबईमध्ये एका ताईनं kirtan संपल्यावर मला विचारलं, महाराज काय सांगता हो, सासऱ्यांची सेवा करा, माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात टाकून बोलते, आणि सासरा नावाचा प्राणी तर एवढा हुशार आहे, मी घरात असले का म्हणतात काय चालले बाळा, कशीस बाळा, बरी आहेस ना बाळा, पण मी बाहेर कामाला पडले, माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सेटवर सासूबाई शेजारी हे जाऊन बसतात, फुसफुस फुसफुस फक्त फुसफुस करतात. म्हणून या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. सांगा महाराज काय चूक केली? म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो तुझी सासू फटकळ आहे, हेही मान्य करतो तुझे सासरे फटकळ आहेत, पण ताई माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, तेच जर तुझे जन्मदाते माता पिता असते आणि असेच फटकळ असते त्यांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? तुळशीचं लग्न होणार पंचवीस सव्वीस दिवस झालेत, लग्न सीजन सुरू झालंय. हात जोडून भावाच्या नात्याने विनंती करतो, आपली मुलीला आजपासून कधीच सांगू नका बाई तुझं घर बदलणार आहे. आजपासून तिच्या काळजात एकच गोष्ट कोरा, तुझ्या घराबरोबर तुझं मन तुला बदलावं लागणार आहे, कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घराचा स्वर्ग करायची तुझ्या खांद्यावर जबाबदारी आहे, खांद्यावर जबाबदारी आहे. अहो तुम्हालाही भाऊ आहे ना, तुमच्या भावानं जर तुमच्या आईवडिलांना घराबाहेर काढलं कसं वाटेल हो? मग ज्यांनी रक्ताचं पाणी करून तुमचा नवरा घडवला आणि ज्यांनी दिवसाची रात्र करून तुमचं सासर घडवलं ते सासुसासरे आमचे आई वडील नाहीत का? माझ्या बहिणींना माझं kirtan पटलं नाही, परत येऊ नका. हात जोडून एक विनंती मात्र आजच्या दिवशी करतो, आपल्या मुलीला आणि आपण स्वतः एक विचार आज अंतकरणामध्ये घेऊन जा, लग्न करताना कधीच घर बदलू नका, आपलं मन बदला, कारण तुम्ही ज्या घरात जाणार आहात त्या घराचा स्वर्ग करायचा की नरक ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर राहणार आहे, तुमच्या खांद्यावर राहणार आहे. आतापर्यंत निम्म्या सासूबाई झोपल्या होत्या, पण जसा सुनबाई का आलो त्या जाग्या झाल्या, सगळी डोकीवर दिसायला लागली बघा ना, नाही तर खाली मान घालून होते. सासू नावाचा प्राणी एवढा सोपा नाही. ब ब ब ब सासू सासू आणि नावातच गोळे महाराज, कसा यांचा ताळमेळ लागायचा? सासू सारख्या सूचना करते ती सासू, सून सूचना नको, कसा ताळमेळ बसणार? बरं सासू नावाचा प्राणी एवढा सोपा नाही. बाबा बा सासू जवळ तिच्या पप्प्याचं लग्न झालं तर तिने निम्या आळीत भांडणं लावून दिली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माई सून. आता पप्प्यान तिच्या पायी तीन वेळा पोलीस स्टेशन केलंय, दोन वेळा आलं आळे फाटा पोलीस स्टेशन आणि तीन वेळा नारंगाव पोलीस स्टेशन गाठवलंय. आता ते काय सोपं होतं का? पण ती म्हणली काय तुमच्या सुना, माई सून, नक्षत्र नक्षत्र. अख्ख्या चाळीतल्या सुना आतून सांगत होत्या, थांब सहा महिने तुझीच नक्षत्र बदलीन ती, तेव्हा तू जाग्या होईशील. बरं आता उतूरची सासू होती, ती सुपी नव्हती ना. ती सुनाला म्हणली पप्प्यान लय त्रास काढला आणि तुला घेऊन आलाय, बाहेर नको पडू, काळी पडशील काळी. तू एक काम कर, उद्या सणे मग एवढी डाळ वाटून घे, मी जरा मका घेऊन येते. आता उतूरची सासू होती, ती गेली मका आणायला. घरी आली पण तिने आतच डुकून पाहिलं, पण तपेलही दिसाना डाळीचं आणि सुनाही दिसाना. ती घरात नाही घुसली, ती परत निम्या आळीत गेली. निम्या आळीत संघ सुटली, काय तुमच्या सुना, माई सून, नक्षत्र नक्षत्र. वीस मिनिटात डाळ वाटली, आली घरी. बोलावलं सुनबाईला, गुणाची ग माई सून, गुणाची गुणाची. पण सुनबाई ती डाळ ठुली कुठं? ती म्हणली हाय का सासूबाई, मला वाटलं ओतूरची सासू हुशार राहती, तुम्हीच म्हणले आता डाळ वाटून ये, अख्ख्या आळीला डाळ वाटून आले, आता कुठं डाळ राहती वय? तवा तू जाग्यावर आली, तूही सुपी नाही ना. आणि एखाद्या सासूबाईला माझं बोलणं जर कड कडवट वाटलं किंवा खोटं वाटत असेल, बसलेल्या कोणत्याही सासूबाईनं भगवान परमात्म्याची शपथ घेऊन मला या ठिकाणी सांगावं का मी माझ्या सुनेला खरंच माझी मुलगी मानते. आजचा हरण पाकिट तिला. मी माझ्या सुनेला खरंच काळजापासून मुलगी मानते. अहो आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही ना, आपण तिचा हात धरतो आणि लाटणं पळपट घेऊन तिला चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकून जर चपातीचा नकाशा चुकला, आपण तिच्या आई वडिलांचा उद्धार करतो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून एखादी चूक झाली, घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय घरात मिटवतो. पण सुनेकून एखादी चूक झाली, आपण चाललो शेजारच्या घरी तिच्या नावाचा गजर करायला. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याची जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे आपल्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. अहो महाराष्ट्रभर फिरताना आम्ही अशी घरं पाहिलीत महाराज, अवघ्या तीन तीन वर्षाची लेकरं आहेत, अवघ्या तीन तीन वर्षाची, पण दरवाजामध्ये आज एक एक तास उभी राहतात का? माझ्या आईकडे गेलो माझ्या आजीला राग येतोय, आणि माझ्या आजीकडे गेलो माझ्या आईला राग येतोय. का आई ना आजी बोलत नाही?
महाराष्ट्रातल्या तीन वर्षाच्या लेकराची जर ही अवस्था असेल, इथं उभं राहून मी कोणतं मोक्ष आणि अध्यात्म सांगायचं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा घरातला करता माणूस दिवसभर आपल्या शेतामध्ये कामामध्ये मरमर मरतो, दिवसभर कष्ट करून संध्याकाळी सहा वाजता तो घरी आला आणि तो जर बायकोच्या जवळ गेला ना, तर आई म्हणते दोनशे रुपयानं दुसऱ्याच्या बांधावर काम करून याला वाढवला, काल बायको नाही आली तर बायकोच्या पदराखाली गेला. आणि तोच जर कामावरून घरी आला ना आईच्या जवळ जाऊन बसला, बायको म्हणते आमचे हे चांगले आहेत पण जरा मम्माच बुवा आहेत. तो म्हणतो आईचाही पदर नको बुवा आणि बायकोचाही पदर नको बुवा, चला आपलं कट्ट्यावर. आता संध्याकाळी साडेदहाच्या पुढे गावच्या कट्ट्यावरच्या अवलादी काही सोप्या राहतात का महाराज? निम्या नाईन्टी हाणेल, घे चमचा भर, घे चमचा भर, घे चमचा भर, घेतली चमचा भर, आला डुलत घरी. चूक त्या मुलाची, चूक त्या मुलाची. आपल्या घरातल्या वातावरणावरती आपली पुढची पिढी घडत असते. आपल्या घरातलं वातावरण जर सात्विक असेल पुढच्या सात पिढ्या घडल्याशिवाय राहणार नाहीत. पण घरातलं वातावरण जर सात्विक नसेल ना, तर खऱ्या अर्थानं पुढच्या पिढीची सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार. एखादा म्हटला, महाराज असं का बोलताय तुम्ही, विषयांतर करताय का? घ्या पुरावा, उघडत ज्ञानेश्वरी, काढा पहिला अध्याय, सत्तीस क्रमांकाची ओवी, जैसे मूळ सिंचिते सहजे शाखा पल्लव संतोषजी. मुळाला पाणी घातलं, झाडाची पानं आणि फुलं प्रफुल्लित होतात. कुटुंबाच्या मुळाशी संस्कार पेरा, सात पिढ्या घडल्याशिवाय राहणार. विठ्ठल.